सध्या महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्था दिवसेंदिवस बिघडत चालली आहे. गुन्हेगारांना कायद्याचा आणि पोलीस प्रशासनाचा धाक राहिलेला नाही. त्याचाच परिणाम म्हणून नवी मुंबईतील अक्षता म्हात्रे आणि उरणमधील यशश्री शिंदे हिच्यावर अत्याचार करून हत्या करण्यात आली आहे. या दोन्ही घटना मानवतेला काळीमा फासणाऱ्या असून महाराष्ट्र राज्याची प्रतिमा खराब करणाऱ्या आहेत. या दोन्ही घटनेतील आरोपींनी अमानवी कृत्य केले असून अत्यंत घृणास्पदपणे अत्याचार करत अक्षता म्हात्रे आणि यशश्री शिंदे यांची हत्या केली आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि आरोपींवर कठोरात कठोर कारवाईची मागणी करण्यासाठी नागोठणे हिंदू जनजागृती मंचाच्या वतीने नागोठणे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यशश्रीच्या मारेकऱ्यांना शोधण्यात पोलिसांना अपयश आल्याने जिल्ह्याभरात संतापाची लाट पसरली आहे. या तरुणीच्या मारेकऱ्यांना शोधून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करीत आज नागोठण्यातील नागरिकांनी लाँग मार्च काढत निषेध व्यक्त केला.
आणि म्हणून धर्मांतरण करणं, मुलींना आपल्या त्रास देणं, धर्मशास्त्रानुसार, आमच्या धर्मशास्त्रानुसार
नागोठण्यातील व्यापाऱ्यांनी देखील उत्स्फूर्तपणे आपली दुकाने बंद ठेवून निषेध व्यक्त केला. यावेळी आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
महिलांना देवीचं स्वरूप प्राप्त आमच्या हिंदू धर्म.
या निषेध मोर्चात हिंदू जनजागृती मंचाचे पदाधिकारी, सदस्य, सर्व पक्षीय नेतेमंडळी, युवा वर्ग यांच्यासह महिलांचाही सहभाग लक्षणीय होता.
त्या संदर्भात या ठिकाणी आपण 2 मिनिटं स्तब्ध उभं राहून तिला दोन्ही मुलींना श्रद्धांजली अर्पित करायची आहे. परेड सावधान.
पर्यंत जेव्हा जेव्हा ते चेहरे फोटोमध्ये येतात ना, तेव्हा आपल्या मुली आपल्याला दिसतात आणि दिसल्या पाहिजेत. आपण म्हणतो कुठेतरी उरणमध्ये कुठेतरी अजून अशी घटना एखाद दुसरी घडली आणि आपण ते विसरून जातो. आणि तर हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. उद्या ही वेळ आपल्या मुलीवर येऊ शकते आणि अशा प्रकारे बळी पडणारी ही मुलगी आपली मुलगी आहे. आता ज्या सगळ्या वक्त्यांनी सांगितलं, दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक तर आपल्या मुलींना आपल्या धर्माचं शिक्षण द्या, या मोहापासून त्यांना वाचवा, कारण मोबाईल हे इतकं खाजगी माध्यम झालेलं आहे, खाजगी होऊ देऊ नका. मोबाईलचा पासवर्ड मुलीचा आणि मुलाचा देखील, त्याचा कोड तुम्हाला माहिती पाहिजे. जर माहिती नसेल तर माहिती करून घ्या. त्याचा फ्रेंड सर्कल कोण आहे, ती कोणाशी बोलते, या सगळ्या गोष्टी तिला समजावून सांगा, त्याला समजावून सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही अशी घटना आपल्या सोबत देखील होऊ शकते, हा विचार प्रत्येकाने करा. आणि जर कोणी असं अडकलेलं दिसलं तर आपलीच मुलगी आहे असं समजून तिला मदत करा. आज आपण अश्रू ढाळू, पण हे आपण जर कायम लक्षात ठेवलं, एकत्रित राहिलो, संघटित राहिलो, तर या सगळ्यापासून आपण आपल्या मुलींना वाचवू शकतो.
संस्कार मुलांवर केले पाहिजेत आणि ते हिंदू धर्माचे संस्कार झाले म्हणजे मुलांवर चांगले संस्कार होतीलच, पण आपली घरातलं वातावरण तसं झालं पाहिजे, घरातलं वातावरण तसं असलं पाहिजे. मुळात आई वडिलांचं लक्ष मुलांवर असलं पाहिजे की मुलं काय करतात. मुलगी जेव्हा बाहेर जाते, तिच्या मैत्रिणी घरी येतात, त्या कुठल्या मैत्रिणी येतात आणि त्या काय कोणाबरोबर किती वेळ घालवतात, त्या बोलताना फोनवर त्या कोणाशी बोलतात, याचं सुद्धा आईंनी लक्ष दिलं पाहिजे. आणि याचा विचार असा केला पाहिजे की जर एखादी मुलगी त्या ट्रॅपमध्ये अडकते तर ट्रॅपमधून बाहेर काढण्यासाठी त्या मैत्रिणींनी सुद्धा तयारीत असलं पाहिजे की ते तिच्या नातेवाईकांच्या कानावर घातलं पाहिजे किंवा शिक्षकांकडे त्याचा उल्लेख केला पाहिजे की ह्या या मुलीचा असं असं संदर्भ लागतोय आणि असं ती मुलगी कुठल्या तरी ट्रॅपमध्ये अडकते. असं जेव्हा कोणाच्या निदर्शनास येईल तेव्हा ती आपली बहीण असेल, मैत्रीण असेल, कोणी असेल, तर कोणीतरी हा असा प्रयत्न केला पाहिजे की ती मुलगी कुठल्या तरी ट्रॅपमध्ये अडकते हे लक्षात येऊन सुद्धा जर तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर ती मुलगी खरंच तिला जाणवत असेल की आपण यातून बाहेर पडलं पाहिजे, पण ती बाहेर पडू शकत नाही, काही पूर्णपणे अडकलेली असते. पण आपण सगळ्यांनी हिंदू म्हणून एक लक्षात ठेवलं पाहिजे, ती कुठलीही मुलगी असू दे तर त्या मुलीला बाहेर काढण्यासाठी आपण सगळ्यांनी एक झालं पाहिजे आणि ती त्याच्यात गुंतू नये. तिला जे आमिष दाखवली जातात त्या आमिषात ती गुंतत जाते. त्यामुळे सगळ्यांनी कान आणि डोळे उघडे ठेवा आणि आपल्या शाळेमध्ये असेल, ऑफिसमध्ये असेल, कुठेही जिथे घडत असेल तर तिथे आपण सगळ्यांनी लक्ष ठेवून राहिलं पाहिजे की एखादी मुलगी जर त्याच्यामध्ये अडकते तर तिला बाहेर काढण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे.
आपण हिंदू एकत्र आहोत का? फक्त आपण मोर्चे काढणार, बोंबलणार, फक्त ती एनर्जी घालवणार, एक दिवस कामाचा घालवणार, काय उपयोग आहे का? नाहीये. हे नेहमीच आहे. काही झालं की आपला मोर्चा निघाला की संपला इथपर्यंत. 2 दिवसांनी आपला जैसे ते आपला हिंदू असा आहे, परत त्याच गोष्टीवर जातो, परत तसंच विसरतो सगळ्या गोष्टी. खरं आहे ना? हे विसर बोळा आहे, झोपलेला हिंदू आहे. भले कोणाला राग आला तरी चालेल, बिंदास मला बोला, पण मी सत्य बोलतो जे आहे ते, भले मी लहान आहे. ही जी घटना आहे ती उरणमध्ये झाले. विशेष म्हणजे एक आहे की ते पुजारी होते आणि हे इकडं एक दुसरा एक होता. भले जो बलात्कार करतो, जो अशा गोष्टी करतो, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे सरसकट. तो कोणी असो, हिंदू असो किंवा कोणी असो, माझ्या घरातला जरी असेल तरी फाशी झाली पाहिजे. ही माझी जरी हे आहे विचारशैली आहे. त्याच्यामुळं जो उरणला घटना झाली ती घटना फक्त उरणलाच झाली का? ते आपल्या इथे होतात नागोठण्यात. काही गोष्टी सांगत नाही, पण सध्याही माझ्या समोर असे 4 केसेस आहेत. फक्त त्या घरपर्यंत नाही, त्या मुलीपर्यंत आहेत. 4 केसेस आहेत. वाटेल का घरात कोणाला?
आपण काय करतो, इथनं जातो, मोर्चा काढला, संपला, घरपर्यंत जातो. जोपर्यंत चुलीपर्यंत आपल्या येत नाही ना तोपर्यंत कोणाला जाग नाही येत. ही सत्य परिस्थिती आहे. प्रत्येक जण काय बोलतो, झालंय ना जाऊ दे, तो तिकडं तिकडं ती मरेल ती मुलगी, बरोबर आहे ना, हाच विचार असतो. पण ह्या गोष्टी थांबवण्यासाठी आपण नेहमी विचार करतो की कायदा यावा, कायदा यावा, पण कायदा येणार आहे का सहजासहजी? एवढे हिंदू असून कायदा येत नाही, एवढे हिंदू असून या देशात एवढे हिंदू असून कायदा येत नाही, येतोय का? नाही येत. एवढे हिंदूंच्या मुली मारल्या जातात तरी. म्हणजे विचार करा, जर कायद्याने सुटत नसतील ना तर आपल्या परीने आपण सोडूया. त्याचं आता कसं काय सोडवायचं, तर प्रत्येक घरात आणि प्रत्येक घरातल्या मुलाला आणि मुलीला परमार्थाचा मार्ग दाखवा. परमार्थाचा मार्गच नसेल तर तुमच्या पोरी राहणार आहेत का घरात?
छत्रपती शासन लागू करणं याच्यासाठी उपाय आहे तो एकमेव असा आहे की रांध्याच्या पाटलाने ज्यावेळी बलात्कार केला त्यावेळी त्याला जी शिक्षा छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली ती म्हणजे दोन्ही हातपाय तोडणे आणि त्याला चौकात ठेवणे, तडफडत तडफडत मरायला लावणं. ही जी शिक्षा आहे तशी शिक्षा झाल्यानंतरच हा अंत होईल. या गोष्टीचा अंत या कायद्यानुसारच होणार आहे. आणि म्हणून आम्हाला आता भास झालं, छत्रपतीचं शासन लागू करावं असं आता वाटायला लागलं.
ही शोकांतिका आहे. सांगण्याची गोष्ट एवढीच की आई वडिलांनी आपल्या मुलीवर लक्ष ठेवायला पाहिजे. नागोठण्यामध्ये पण असे प्रकार चालू आहेत. आम्ही सुद्धा त्याला आला घालण्याचा प्रयत्न करतो हिंदू जनजागृतीच्या वतीनं. आई वडील असतील, भाऊ असेल, बहीण असेल, काका असेल, मामा असेल, यांनी आपली मुलगी काय करतोय, खरोखर कॉलेजला शाळेमध्ये जाताना अभ्यास करतोय का, तिचं चलन काय, तिचं वागणं काय, याकडे आपल्या आई वडिलांनी लक्ष ठेवायला पाहिजे. आपण येऊन जाऊन पोलिसांना दोष देतो, वेळ आल्यानंतर पोलिसांकडे आपण लक्ष केंद्रित करतो, परंतु आपल्या मुलीवर आपला लक्ष पाहिजे, याचाही आपल्या आई वडिलांनी लक्ष घालायला पाहिजे. या ठिकाणी जी दुर्दैवी घटना घडली त्याच्यामध्ये संगमनेर सुद्धा वाचलेला नाही, त्या ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीचा अत्याचार झालेला आहे, बलात्कार करून तिला ठार मारण्यात आलेली आहे. हा संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे, संपूर्ण देशामध्ये कीड लागलेली आहे. या हरामखोरांना टेचून मारले पाहिजे, याच्यासाठी आपण एकत्रित यायला पाहिजे. काल जी उरणला रॅली झाली ती रॅली बहुसंख्येची रॅली होती. वास्तविक पाहता आपण या ठिकाणी सगळ्यांनी जमून एकत्र यायला पाहिजे. प्रत्येक वेळेला या घटना घडत राहतील. आज उरणला झाला, उद्या नागोठण्यातील, परवा रोह्याला होईल आणि तेरवा पालीला होईल. या घटना होतच राहतील. म्हणून का आपण रॅल्या आणि निषेध व्यक्त करायचे का, यासाठी आपण त्यांना चोपून काढले पाहिजे. याच्यासाठी आपण सर्वजण एकत्र या आणि तरच आणि तरच हे लोक कमी होतील, नाहीतर मग तुमचा आमचा या ठिकाणी एकटा लढतोय, त्याला लढू द्या, ही घटना वाढतच जाणार आहे.
Janoday करिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.